पिठोरी गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी केला जाणारा खास पदार्थ तो म्हणजे पाटवडी. ही पाटवडी आज मी तुम्हाला कशी करायची ते दाखवणार आहे. याची रेसिपी मी छाया मामींकडून घेतलेली आहे. त्यांच्याकडे पिठोरी असतात आणि त्या पिठोरीला त्यांच्याकडे हा पदार्थ आवर्जून केला जातो नैवेद्यासाठी. तर ती कशी करायची त्याचं आपण साहित्य बघूया. खायला अतिशय सुंदर अशी पाटवडी कशी करायची आपण पाहूया. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या करी अँड राईस या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. पाटवडीसाठी हे पाव किलो बेसन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक 2 टेबलस्पून आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. हळद लागणार आहे, हिंग, एक छोटा चमचा खायचा सोडा आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला. एक पळी मी तेल घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यासाठी आपल्याला जे वाटण लागणार आहे त्यासाठी काय साहित्य घ्यायचं ते पाहूया. हे बघा, त्याच्या वाटणासाठी मी हे अर्धी वाटी ओलं खोबरं आहे ते खवणून घेतलेलं आहे. एक 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 1 चमचा जिरं घेतलंय आणि कोथिंबीर घ्यायची आपल्याला, कोथिंबीर भरपूर घ्यायची. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये आपल्याला भरड असं वाटून घ्यायचंय, तर आपण ते आधी वाटून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओलं खोबरं, त्याच्यानंतर मिरच्यांचे तुकडे करून टाकायचे. आलं आणि लसूण टाकायचं. त्याच्यानंतर जिरं घालायचं. आणि कोथिंबीर आपण ती हे एकदा फिरवून घेऊया, नंतर कोथिंबीर घालायची त्याच्यात. हे बघा, मी एकदाच फिरवून घेतलंय. आता त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालायची. आता हे सगळं मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचंय. आता आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. त्याच्यासाठी आपण हे पहिल्यांदा बेसन आपण याच्यामध्ये घ्यायचे, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ जे आपण वाटण केलं होतं ते वाटण त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. हिंग घालायचा, एक साधारण पाव चमचा हिंग घालायचं, हळद घालायची अर्धा चमचा, तेल घालायचं. एक पळी एवढं तेल घेतलेलं आहे मी, किंवा टेबलस्पून जर म्हटलं तर 2 टेबलस्पून तेल घालायचं. आता आपण आधी हे पाण्याने मिक्स करून घेऊया.
आता हे आपल्याला साधारण असं डोशाच्या पिठासारखं असं करून घ्यायचंय किंवा आता हे पीठ भिजवून झालंय. आता पिठाच्या अंदाजाने आपल्याला याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचंय. मीठ नेहमी पीठ भिजवल्यानंतर घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाज व्यवस्थित येतो. आता आपण हे असंच अर्धा तास आपण मुरत ठेवायचंय, त्याच्यावर झाकण ठेवून मुरत ठेवायचं, म्हणजे बेसन चांगलं भिजतं. आणि मग नंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. आता हे अर्धा तास आपण असं झाकून ठेवायचंय. हे बघा, आपण हे मिश्रण अर्धा तास ठेवलं होतं. आता पाहूया, हे आता चांगलं मुरलेलं आहे. अर्धा तास आपण असं ठेवलं की बेसन आहे ते चांगलं भिजतं, पीठ फुलतं, त्याच्यामुळे अजून ही जे पाटवडी आहे ती अगदी चांगली होते. आता आपण त्याच्यामध्ये सोडा घालायचा आहे. अगदी एक छोटा चमचा आपल्याला त्याच्यामध्ये सोडा घालायचा आहे. हे बघा, छोटासा चमचा आहे तेवढा सोडा घालायचा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे पीठ चांगलं मुरल्यानंतर मग आपल्याला आपण बघायचं आपल्याला किती अजून पातळ हवंय का वगैरे. आता हे बरोबर झालेलं आहे. हे बघा, डावातून अशी एक धार पडते, एवढं पातळ आपल्याला ते ठेवायचं. प्लेटमध्ये आपण हे आता याचे वड्यांसाठी आपण काढून घेऊया आणि मग ते आपल्याला वाफत ठेवायचं. सोडा आपला व्यवस्थित मिक्स झालाय. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, आता मी ह्या दोन छोट्या प्लेट आहेत त्या घेतल्यात. ह्याला आपण आधी खाली तेल लावून घ्यायचंय. थोडं तेल आणि ग्रेसिंग करायचं, म्हणजे त्या जी आपण पाटवडी करणार आहोत ती सुटेल लगेच. त्याला असं तेलाचं ग्रेसिंग करून घ्यायचं. हे बघा, आता आपण ह्या ताटलीमध्ये हे मिश्रण काढून घ्यायचे. खूप जाडही करायचं नाही आणि एकदम पातळही करायचं नाही. साधारण आपल्या एक भाकरी एवढं जाड आपल्याला ते करून घ्यायचंय. ते पसरायला लागत नाही, आपणहून पसरतं इतपत आपल्याला ते पातळ करायचं. हे बघा, आता आपण हे मोदक पात्रामध्ये उकडायला लावूया. आता हे मी मोदक पात्र आधीच गरम करत ठेवलेलं होतं. बघा, त्याच्यामध्ये आपण आता ह्या प्लेट ठेवून घ्यायच्या. आता याच्यामध्ये ते छोटं असल्यामुळे मी छोट्या प्लेट घेतल्यात. आता मी एकावर एक दोन प्लेट ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी काय करणार, ह्या काड्या त्याच्यावर ठेवणार आणि याच्यावर दुसरी प्लेट ठेवणार, म्हणजे एका वेळेस दोन भांड्यांमध्ये ते सेट होईल. आता ह्याला आपण झाकण लावायचे आणि साधारण एक 20 मिनिट आपल्याला ते वाफवून घ्यायचे. मोठ्या गॅसवर ठेवायचे. आता एक 20 मिनिटं झालेली आहेत. आपण आता बघूया आपल्या वड्या तयार आहेत का. आपण सुरीने चेक करायचे. हे बघा, सुरीला काहीच लागत नाहीये, म्हणजे आपल्या वड्या तयार आहेत. आता आपण ह्या काढून घ्यायच्या. हे बघा, इथे काड्या ठेवल्यामुळे खालच्या प्लेटमध्ये सुद्धा वड्या, ही जी पाटवडी आहे ही सुद्धा छान झालेली आहे. हे बघा, आता ही आपली वडी तयार आहे. आता आपण तिला एक 5 मिनिट आपण तिला थोडी रेस्ट देऊया, ती थंड होईल. त्याच्यानंतर आपण तिला कट करून घ्यायची. आपल्या ह्या वड्या थंड झालेल्या आहेत. आता मी सुरीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता ह्या कट करायच्या. हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ह्या कापू शकता. हे बघा, या पद्धतीने कापून घेतल्या. ह्या अशा वड्या मोकळ्या करून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता, छान आपल्या अशा वड्या तयार आहेत. आपण आता या सगळ्या वड्या अशा कापून घेऊया. अगदी मऊ आणि छान अशी वडी झालेली आहे. अशा आपण आता सगळ्या वड्या काढून घेऊया. अशी ही पाटवडी तुम्ही एकदा करून बघा, कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.